एक ऊब जाणीवेचीच्या माध्यमातून 311 अंधाऱ्या घरात प्रकाश. कारंजा. दिवाळीचा प्रकाश, गोडधोड फराळ आणि कपडे सगळ्यांच्याच नशिबात असते असं नाही, पण अशाच वंचित घटकांची दिवाळी प्रकाशमय, आनंदी आणि गोडधोड व्हावी यासाठी एक ऊब जाणीवेचीने तब्बल 311 अशाच अंधारमय घरात दिवाळीत प्रकाश पेरायचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी ठरवलं आहे. प्रत्येकजण आपल्या संसारात, आपल्या कामात इतका गुरफटून गेलेला असतो की कित्येकांचे दुःख, दारिद्र्य, दैन्य पाहायला पण वेळ नसतो. पण अशीच समविचारी लोक एकत्र आली की ज्यांना इतरांचे दुःख पाहून दुःख वाटायचे, डोळ्यात पाणी यायचे आणि स्थापना झाली एका परिवाराची, एक ऊब जाणीवेची. सुरुवातीच्या काळात लोकांच्या घरातील जुनी पण चांगली व्यवस्थित कपडे काही व्यक्तींनी कारंजातून गोळा करायला सुरुवात केली. ती स्वच्छ करून शिवून व्यवस्थितपणे गरजू वंचित घटकांपर्यंत पोहोचविण्याचे काम एक ऊब जाणीवेचीच्या परिवाराने केले. कोरोना सुरू झाला आणि जुने कपडे गोळा करणे आणि वाटणे हे धोकादायक वाटायला लागले. मग सदस्य छोटेखानी रक्कम संस्थेत जमा करायला लागले आणि जमलेल्या पैशातूनच मग वंचित घटकांसाठी कपडे व अत्यंत गरजू लोकांना किराणा वाटण्याचं काम सुरू झाले. समाजातील काही दानशूर व्यक्ती आपल्या स्वतःच्या मुलामुलींच्या, पत्नीच्या, आईवडिलांच्या वाढदिवसानिमित्त तर काही आईवडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त पण रक्कम जमा करायला लागले. तेरवीवर होणारा खर्च काही लोक द्यायला लागले. सुरुवातीला एका कुटुंबापासून सुरुवात झालेली दत्तक कुटुंब योजना आज 80 ते 100 कुटुंबांपर्यंत पोहोचलेली आहे. यासाठी कुटुंबांना महिनाभर लागणारा किराणा, कपडे व औषधोपचार मोफत केला जातो. सदस्यांच्या लक्षात असे यायला लागलं की अनेक कुटुंबांची दिवाळी ही पैशाअभावी, वस्तू अभावी अंधारातच जाते. गरीब, दरिद्री, कष्टी, अनाथ असा मोठा दुःखी वर्ग समाजात आहे. आपल्या घरी दिवाळी साजरी करताना त्यांच्याही घरी आनंदाचा एक दिवा लावावा, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंदाची रेषा पसरेल. या दुःखी कष्टी लोकांच्या चेहऱ्यावर हास्य पसरवणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्यच आहे. साने गुरुजी म्हणतात त्याप्रमाणे बाहेर अनंत दिवे पाजळून दिवाळी येत नसते. हृदयात प्रेमाच्या, मानवतेच्या पणत्या लावून आनंदाची उधळण करणाऱ्या या सणातून आपल्या जीवनात प्रकाश आणूया. अशी दिवाळी साजरी झाली तरच खऱ्या अर्थान दिवाळी साजरी झाली असे म्हणता येईल, अन्यथा नाही. आणि मग सुरू झाला प्रवास मिशन दिवाळी. हे वाटप प्रत्यक्ष त्या त्या गरजवंतांच्या घरी जाऊनच केले गेले, कारण यातला प्रत्येक गरजवंत हा आपल्या गावातून बाहेर जाऊ शकत नाही, कारण एक तर अपंग, मनोरुग्ण किंवा खूप थकलेल्या लोकांनाच हे एक ऊब जाणीवेचीची मदत देण्यात येते. एक ऊब जाणीवेचीच्या माध्यमातून यावर्षी तब्बल 311 कुटुंबांना दिवाळीचा किराणा किट, गोडधोड फराळ व कपडे पुरविण्यात येणार आहे. दिवाळीत गोडधोड फराळ, किराणा व कपड्यांचे वाटप वाशिम, अकोला, यवतमाळ व पालघर या चार जिल्ह्यांमधील जवळपास 70 ते 80 गावांमध्ये 311 कुटुंबांना करण्यात येणार आहे. कारंजापासून जवळपास 600 कि. मी. दूरवर असलेल्या पालघर जिल्ह्यातही एक ऊब जाणीवेचीचे काम चाललेले आहे. अनेक गावातील अत्यंत गरजवंत कुटुंबांना किराणा, कपडे, फराळ, मिठाई वाटून एक ऊब जाणीवेची दिवाळी मिशन अनेक वर्षांपासून मदत केली हे विशेष.
एक ऊब जाणीवेची या संस्थेवर विश्वास दाखवून महाराष्ट्रासह गोवा, गुजरात, इंग्लंड, दुबई, जर्मनी व दक्षिण आफ्रिका सारख्या भागातूनही मदत येते. आपणही मदतीच्या रूपामध्ये एक ऊब जाणीवेची संस्थेला मदत करू शकता. अधिक माहितीसाठी नरेंद्र खाडे 9637062064 व मोहित गावंडेच्या 9604495977 नंबर.